श्री गणेशाय नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अक्षरब्रह्मयोग या आठव्या अध्यायामध्ये अर्जुनाच्या मनातील Brahma म्हणजे काय, कर्म कशाला म्हणतात, अध्यात्म म्हणजे नेमके काय, अधिभूत अधिदैवत म्हणजे काय, या आणि अशा प्रश्नांची उत्तरे भगवान श्रीकृष्ण देणार आहेत. मातेला ज्याप्रमाणे न सांगता तिच्या बाळाची तहान भूक समजते, त्याप्रमाणे आपला भक्त सखा अर्जुन हा नेमके काय जाणून घेण्यास उत्सुक आहे हे मनकवड्या श्रीहरीस पूर्ण ज्ञात असल्याने तेच वात्सल्यतेने हा ज्ञानामृताचा पाना त्याच्या मुखी लावत आहेत. भगवान अर्जुनाला सांगत आहेत की हे जे प्राणीमात्रांच्या देहात ओतप्रोत भरून आहे, ज्याच्या असल्याने देहाचे जिवंतपण टिकून आहे, जे साक्षीभूत आहे, जे चैतन्य चेतना प्राणतत्व या नावे देहात निवास करते, त्याला Brahma असे म्हणतात. जरी हे शरीरातून निघून गेले अन विश्वाकार झाले किंवा विश्वाचा लोप झाला तरी ज्याचा लोप होत नाही, जे शाश्वत आहे, अक्षय आहे, त्याची ओळख, त्याचे ज्ञान या परब्रह्माची सहज स्थिती म्हणजे अध्यात्म होय. विशुद्ध आणि मूळच्या निराकार ब्रह्माच्या ठाई चित्रविचित्र सृष्टी निर्माण करावी अशी इच्छा निर्माण झाली. अव्यक्ताच्या ठिकाणी कर्त्याशिवाय आकार उत्पन्न करण्याचा जो व्यापार घडतो त्याला कर्म असे म्हणतात. खरं म्हणजे ज्याचे अस्तित्वच खोटे आहे, जे पंचमहाभूतांचा आधार घेऊन त्यांच्याच संयोगाने उत्पन्न होते अन कालांतराने नाश पावते, त्याला अधिभूत असे म्हणतात. खरं म्हणजे जो परमात्मा आहे पण तो अहंकारामुळे निराळा झाल्यासारखा शरीरात राहतो, त्याला अधिदैवत असे म्हणतात. अर्जुना, तो जो विविध देहामधला परमात्मा तो मी आहे असे अधिदैवत अधिभूत हे सुद्धा मीच आहे. जीवाला भोगावी लागणारी सुखदुःख ज्याला भोगावी लागतात तो अधियज्ञ उत्तम प्रतीच्या सोन्याचा हलक्या प्रतीचा दागिना केला तर मूळ सोन्याचे मोल कमी होते. त्या प्रकारे अधिभूत अधिदैवत अन अधियज्ञ हे त्या अहंकार अज्ञान ह्यांनी झाकले जातात. अविद्येने मूळच्या परब्रह्मतत्वाला हिणकसपणा येतो. माणसाचा अहंकार दूर झाला की अज्ञानही दूर होते आणि चित्ताच्या ठाई त्या अविनाश चैतन्याची जाणीव ठरते. ती अवस्था म्हणजे अधियज्ञ. अर्जुना, मी जे तुला योगमार्ग सांगितले ना, त्या सर्व मार्गाचे अंतिम साध्य किंवा ध्येय हे त्या अधियज्ञ तत्वाचा अनुभव घेणे हेच आहे. योगाभ्यासाने साधकाला प्रथम ज्ञान प्राप्त होते.
ते ज्ञान हे जेव्हा ज्ञेयाशी एकरूप होते तेव्हा जे उरते तोच अधियज्ञ म्हणजे Brahma. भगवान म्हणतात, बा अर्जुना, अज्ञानाचा हिणकसपणा दूर करण्यासाठी वैराग्याचा आधार घेऊन इंद्रियांना प्रिय असणाऱ्या विषयांना बाहेर घालविणे यासाठीच ती अष्टांग योग साधना आहे. त्या योग साधनेचे अंतिम साध्य हे Brahma जाणून घेणे हेच आहे. आपण जे सांगतोय ते अर्जुन मोठ्या एकाग्रतेने श्रवण करतोय हे पाहून श्रीकृष्णास परम संतोष होत आहे. त्या आनंदानेच प्रभूंच्या मनातलेही अष्टभाव जागे होत आहेत. अन ते शांत प्रसन्न मनाने अर्जुनास आणखी एक ज्ञानामृत पाजण्यासाठी तयार झाले आहेत. ते त्याला सांगू लागतात, ज्यांना सर्व भूती मीच वसलेलो आहे याचे पूर्ण ज्ञान होते ते ज्ञानी योगी पुरुष या वरच्या देहरूपी खोलीला एखाद्या वस्त्राप्रमाणे मानतात. त्यांचे पूर्ण लक्ष हे अंतरीच्या आत्मस्वरूपावर केंद्रित झालेले असते. माझ्या नित्य चाललेल्या स्मरण भजनात त्यांना गळून पडणाऱ्या देहवस्त्राचे भान नसते. ते घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे तटस्थ होऊन पाहतात. जे होतंय होणारच ते माझ्याच इच्छेने हे ते पुरुष जाणून असतात. त्यामुळे त्यांना कशाचेच सुखदुःख नसते. बा अर्जुना, माझे पण तुला हेच सांगणे आहे की तू तसा ज्ञाता हो. सर्व घटकांना केवळ मला साक्षी ठेव अन तुझ्यासमोर उभ्या राहिलेल्या स्थितीस सामोरा जा. सज्ज हो अन क्षात्रधर्माचे पालन करीत युद्ध कर, लढ. अर्जुना, माझ्या स्वरूपाशी ऐक्य साधण्याचा सतत अभ्यास करावा लागतो. परमचैतन्य हे आकाशापेक्षाही व्यापक अन परमाणू इतके सूक्ष्मही आहे. योगीजन, ज्ञानीपुरुष हे त्या अंतकाळी सुद्धा केवळ माझ्याच चिंतनात रममाण असतात. त्यांना साध्य झालेल्या योगाभ्यासाने ते कुंडलिनी शक्तीस जागे करून तिला सुषुम्नेच्या मार्गाने ऊर्ध्व करून वर ढकलतात. आपले प्राणतत्व ब्रह्मरंध्रातल्या विश्वचैतन्याशी एकरूप करतात. त्या परब्रह्माशी असा योग्याचा जीवात्मा हा परमात्म तत्वाशी एकरूप होतो. हेच त्या योग्याचे खरे जीवन साध्य असते. अर्जुना, आता ज्ञानयोगी हे ज्ञान कसे प्राप्त करतात ते ऐकून घे. ज्ञानी साधक आपल्या मनास अंतर्मुख करतो. आपल्या प्राण आणि अपान या दोन वायूंवर ताबा मिळवतो. प्राणशक्ती टप्प्याटप्प्याने आणून ती हृदयाकाशात स्थिर करतो. त्या स्थानी प्रणवाचे म्हणजेच ओम स्मरण करीत करीत असा ज्ञानी पुरुष हा आपला देह सोडतो तो त्याने लक्षिलेला, साधलेला, जोडलेला प्रणव म्हणजेच एकाक्षर Brahma हे समजून घे. इथे अर्जुनाचे मनात अशी एक शंका येत असते की मृत्यूचे जीवास इतके भय असते की त्याच्या साध्या कल्पनेने सुद्धा तो परमदुःखी होतो. मग अशा देहत्यागाच्या वेळी त्या भगवंताचा, ओंकाराचा आठव कसा राहायचा? तेव्हा त्या अर्जुनाच्या मनातील शंकेचे निरसन करताना भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात, पार्था, अंतकाळी माझे स्मरण होणे हे खरोखरच फार कठीण आहे, यात शंका नाही. पण ज्या माझ्या भक्तांनी जन्मभर त्यांच्या प्रत्येक श्वासागणिक माझे नामस्मरण केले किंवा ठेवले आहे, ज्यांनी सर्वत्र मला एकालाच व्याप्त ओळखलेले आहे, ज्यांनी माझी निरपेक्ष भक्ती केली आहे, अशा भक्तांच्या अंतकाळात मी त्यांना सहाय्य करतो. त्या क्षणी मी त्यांना अंतर्मुख करतो. त्यांना माझ्या भेटीच्या प्रेमानंदात इतका बुडवून टाकतो की त्यांना त्या देहत्यागाच्या यातना होत नाहीत. ते मरणाच्या आधीच माझ्याशी एकरूप झालेले असल्याने त्यांची अनायासेच जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका होते. अर्जुना, इंद्र ही स्वर्गलोकांची देवता, त्या इंद्रापेक्षा श्रेष्ठ तो सत्यलोकातला ब्रह्मदेव. त्या ब्रह्मदेवाचा दिवस उगवला म्हणजे या त्रैलोक्याची उत्पत्ती होते. त्याची रात्र सुरू झाली की विश्वाचा लय होतो. या दोन्ही लोकातील देवदेवता अन पुण्यवान जीव ह्यांना सुद्धा पुनरपि जननम पुनरपि मरणम हा फेरा आहेच. हे होणे अन जाणे म्हणजेच उत्पत्ती अन लय सर्वांनाच आहे. परंतु ते जे अक्षय असे परब्रह्म आहे त्याचा या सृष्टीतील व्यवहाराशी कसलाच संबंध नसतो. जे आकाराला आले आहे म्हणून त्याचे निराकारपण जात नाही, किंवा आकार लोप पावला तरी जे नाश पावत नाही तर ते अक्षय राहते, तेच परब्रह्म. यालाच कोणी अक्षरतत्व असेही म्हणतात. हे अक्षरतत्व प्रत्येक माणसाच्या हृदयात निद्रिस्त अवस्थेत असते. ते देहाच्या इतके जवळ नव्हे, देहातच असूनही त्याची ओळख मात्र माणसांना होत नाही. या कारणामुळे योगीजन त्यालाच परात्पर असे म्हणतात. जे भक्त काया वाचा मने माझेच सतत ध्यान चिंतन मनन करतात त्यांना अवघ्या त्रैलोक्यात मीच भरून राहिलेलो आहे याची प्रचिती येते. ज्याप्रमाणे एकदा का दुधाचे दही, दह्याचे लोणी अन लोण्याचे तूप झाले की परत तुपाचे दूध होत नाही, त्याप्रमाणेच जे भक्त मद्रूप होतात त्यांचे येणे जाणे खुंटते.
ते मुक्त होतात. ही गोष्ट मी तुला याआधीही सांगितली आहेच. जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडणे किंवा त्यातून मुक्त होणे या गोष्टी मरणकाळाची स्थिती अन काळ यावर अवलंबून असते. यासाठी योगी पुरुष हे आपला देह ठेवण्याचा काळ, वेळ ही आधीच ठरवीत असतात. उचित काळाचे मरण हे उचित गती देते. मृत्यूच्या समयी जर देहात अग्नीचे बल अधिक असेल तर त्यावेळी जर उत्तरायण शुक्ल पक्ष अन निर्वाण काल दिवसाचा असेल तर जीवात्म्यास सायुज्य मुक्तीचा लाभ होतो. या प्रयाण मार्गाला परमार्थामध्ये अर्चिरा मार्ग असे म्हटले जाते. आषाढ ते माघ या सहा महिन्यांच्या काळात जे रात्री देह ठेवतात त्यांना पुनर्जन्म घ्यावा लागतो. असा पुरुष हा जरी योगी असला तरी त्यास चंद्रलोकापुढचा मार्ग मिळत नसल्याने तो परत मागे फिरतो. जेव्हा आयुष्यभर केलेला योग हा मरणकाळ न साधल्याने निष्फळ होतो त्याला धूम्रमार्ग असे म्हणतात. भगवान पुढे अर्जुनाला असेही सांगतात की कोणाला कोणत्या वेळी अन कोणत्या काळात मृत्यू येईल हे सांगता येत नाही. त्या जन्ममृत्यूवर कोणाचीच हुकूमत नाही. मरण हे सर्वथा दैवाधीनच आहे. फक्त काही उच्च कोटीचे श्रेष्ठ योगी हेच आपले महानिर्वाण हे काळवेळ निवडून घडवून आणू शकतात. इतरांना मात्र ती गोष्ट कदापि शक्य नसते. मरणसमयी कोणाला कोणता काळ व पर्यायाने मार्ग मिळेल ते सांगता येत नाही. त्यामुळे आत्मकल्याणासाठी त्यावर अवलंबूनही राहता येत नाही. म्हणूनच अर्जुना, माझे खरे ज्ञानी भक्त काय करतात ते तर माझ्या स्वरूपाची ओळख, माझ्या भेटीचा मार्ग याचा आधीच ध्यास घेतात. विश्वातले माझे स्वरूप जाणून अन जीव हा त्या परब्रह्माचा अंश आहे हे ओळखून मृत्यू आधीच माझ्याशी भक्तीने एकरूप होतात. त्यांना मृत्यूमागची दैवाधीनता मान्य नसते. ते अहम ब्रह्मास्मी या अनुभव प्रचितीस पोहोचलेले असल्याने त्यांना देहबंध किंवा देहभाव उरत नाही. त्यांना त्यांच्या साधनेचे एकच फळ हवे असते, ते म्हणजे मी. ते अभ्यासाने पूर्वीच वस्तुरूप म्हणजेच परब्रह्मरूप होऊन जातात. असे झाल्यावर मग त्यांना अंतिम काळ व मार्ग हा जरी कोणताही मिळाला तरी त्यांना त्याची खंत नसते. त्यांना केवळ मदप्राप्तीचे परमसुख हवे असते. ब्रह्मसुख हे निर्भेळ आणि अव्यक्त आहे याची त्यांना खातरजमा झालेली असते. ते नित्य माझ्या चिंतनात मग्न असतात आणि म्हणूनच ते मला अभिप्रेत असलेल्या परमोच्च स्थितीस पोहोचतात.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ही योग्याची कथा तो स्वयं श्री योगेश्वर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतोय. तोच कथा भाग मी सद्गुरु कृपेने तुम्हास मराठी भाषेत सांगत आहे. रामकृष्ण हरी. गीता भागवत ज्ञानेश्वरी.